महाराष्ट्रामध्ये मागच्या जवळपास एक वर्षभरापासून मराठा आरक्षणाच्या संदर्भानं मनोज जरांगे यांचं आंदोलन तीव्रतेनं त्या ठिकाणी चालू आहे. लोकसभा निवडणुकीच्या नंतर पुन्हा एकदा त्यांनी उपोषण करण्याचा पवित्रा घेतला होता आणि पुन्हा एकदा त्यांनी अजून राज्य सरकारला इशारा दिलेला आहे उपोषणाच्या संदर्भानं. आणि त्यांनी आता त्यांच्या मागणीमध्ये बदल करत सरसकट मराठा समाजाला OBCमधून आरक्षण दिलं पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आणि अशी मागणी केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि राज्य शासनाच्या वतीनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या सर्वच राजकीय पक्षाच्या प्रमुखांना सर्वपक्षीय बैठकीच्या निमित्तानं बोलवलं होतं आणि त्या बैठकीमध्ये अशा पद्धतीचं राज्याच्या समोर एक विशिष्ट अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर त्याचबरोबर सन्माननीय हाके हे देखील OBCमधून मराठा समाजाला आरक्षण दिलं जाऊ नये आणि इतर काही OBCच्या करताच्या मागण्यांकरता ते देखील उपोषणाला बसलेलं असल्यामुळं आणि महाराष्ट्रातलं एक सामाजिक संतुलन जे आहे कुठंतरी मराठा आणि OBC विरुद्ध संघर्ष परिस्थिती निर्माण होईल असंच होत असल्यामुळं या बाबतीमध्ये राज्यातल्या सर्व जबाबदार पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी मिळून एकत्रितरित्या बसून या बाबतीमध्ये मार्ग काढला पाहिजे, राज्याचं सामाजिक संतुलन जे आहे ते राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून ती बैठक बोलवली होती. परंतु विरोधकांनी त्या बैठकीकडं पाठ फिरवली. जर ती बैठक झाली असती तर त्या बैठकीमध्ये नेमकी सर्व पक्षाच्या नेत्यांची काय भूमिका आहे ही स्पष्ट झाली असती. काल जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की या सरकारला आरक्षणाचा प्रश्न हाताळता आला नाही, त्यामुळं सरकारने राजीनामा दिला पाहिजे, आम्ही लवकरच सरकारमध्ये येणार आहोत आणि आम्ही आल्यानंतर हा प्रश्न मार्गी लावू, अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. ते स्टेटमेंट जे आहे ते आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचं स्टेटमेंट म्हणून गृहीत धरलं तर मला एक प्रश्न आदरणीय पवार साहेबांना विचारायचा आहे की मराठा समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण देण्याचा कुठला कायदेशीर मार्ग त्यांच्याकडे उपलब्ध आहे? त्यांच्या हातामध्ये तशी संधी असती तर त्यांनी मराठा समाजाला OBCमधून आरक्षण दिलं असतं का? हाच प्रश्न माझा सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनाही आहे, हाच प्रश्न माझा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले यांनाही आहे. त्यांनी जाहीरपणे महाराष्ट्राच्या समोर येऊन सांगितलं पाहिजे की मराठा समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण देण्याच्या मागणीच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका काय आहे.
आणि जर त्यांची भूमिका तशा पद्धतीनं आरक्षण देण्याची असेल तर त्याच्याकरता कायदेशीर मार्ग कोणता उपलब्ध आहे? कदाचित ते हात झटकतील आणि म्हणतील की 50% वर आरक्षण देता येत नाही आणि इंदिरा सहानीचा सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे त्याच्या संदर्भाने केंद्राने घटनात्मक दुरुस्ती करून आरक्षणाची मर्यादा वाढवावी अशा पद्धतीची मागणी करून ते हात मोकळे करतील. परंतु सध्या आंदोलन जे चाललेलं आहे ते राज्य सरकारच्या विरोधात चाललेलं आहे आणि केवळ आम्ही विरोधी पक्ष आहे म्हणून राज्य सरकारच्या पुढं सातत्यानं तशा पद्धतीची मागणी करणं आणि विरोधकांनी देखील त्या तशा पद्धतीच्या मागणीचा सातत्यानं पाठपुरावा करणं याच्या बाबतीमध्ये विरोधकांच्याकडं कुठलं टूल आहे, कुठला कायदेशीर मार्ग आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देता येईल, तर या बाबतीमध्ये कुठलीही बोटचिप्पी भूमिका न घेता आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील आणि आदरणीय नाना पटोले साहेब असतील, या तिघांनी मिळून किंवा स्वतंत्रपणे त्यांच्याकडं मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण देण्याच्या संदर्भात कुठला मार्ग उपलब्ध आहे हे त्यांनी सांगावं. यापूर्वी जी सर्वपक्षीय बैठक झालेली होती लोकसभा निवडणुकीच्या अगोदर, त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्या बैठकीमध्ये घेतली होती. त्यामुळं इंडोर झालेल्या बैठकीमध्ये मागणी वेगळी करायची आणि बाहेर आल्यानंतर मात्र वेगळ्या पद्धतीने स्टेटमेंट करायची, मग त्यांना ती जबाबदारी स्वीकारावी लागेल. महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राचं सामाजिक संतुलन राखण्याच्या करता, महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसी असा संघर्ष होऊ द्यायचा नसेल तर सर्व राजकीय पक्षांनी जबाबदारीने या संदर्भामध्ये भूमिका स्पष्ट केली पाहिजे आणि ती भूमिका जर ते स्पष्ट करणार नसतील तर याचा अर्थ ते दुटप्पीपणे वागतात आणि ते महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची आणि ओबीसींची सुद्धा दिशाभूल करताहेत आणि फसवणूक करतायत हे आपल्याला म्हणावं लागेल.
मुळात महत्त्वाची बाब अशी आहे की तुम्ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण कसं द्यायचं याचा मार्ग विचारताय. मुळात ओबीसीतून आरक्षण नकोच अशा पद्धतीचाच पवित्रा विरोधकांनी देखील घेतलेला आहे, सत्ताधाऱ्यांनी देखील घेतलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजाला आम्ही धक्का लागून देणार नाही. अशा वेळी तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून गोंधळ निर्माण होण्याची शक्यता वाटत नाही का तुम्हाला?
अजिबात नाही. काल जितेंद्र आव्हाड यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जर सत्तेत आलो तर मराठा समाजाच्या ओबीसीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याच्या बाबतीतला निर्णय आम्ही घेऊ, असं जितेंद्र आव्हाड म्हणालेत. आणि अत्यंत महत्त्वाच्या वर्तमानपत्रामध्ये आणि इतरही काही महत्त्वाच्या चॅनल्सवर ते सगळं दाखवण्यात आलेलं आहे.
सर, निलेश लंके महायुतीतून लढणार होते. अजित पवार, निलेश लंके म्हणतात की दादांकडून शिळ्या काडीला ऊत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे.
निलेश लंके आत्ताच तर निवडून आलेले आहेत, त्यांची कडी एवढ्या लवकर शिळी कशी झाली हा मोठा प्रश्न आहे. आणि निलेश लंके यांना जर खासदारकीची निवडणूक लढवायचीच होती तर ते फक्त निधी मिळवण्याच्या करता मतदारसंघाच्या आपल्या स्वतःच्या कामाच्या संदर्भातच फक्त दादांच्या सोबत आले होते असं म्हणावं लागेल. आणि निलेश लंकेंना हा प्रश्न विचारा की जेव्हा ते आमदार झाले किंवा आमदार होण्यापूर्वी त्यांची आणि पवारसाहेबांची ओळख तरी होती का?
विजय वडेट्टीवारांनी आरोप केला की सरकार विशाळगडाच्या विषयावरून जातीय ध्रुवीकरण करते आणि हिंदू मुस्लिम भांडण लावून देते.
हे अशा पद्धतीची घटना घडल्यानंतर बऱ्याच वेळेला असे आरोप होतात. जी गोष्ट बेकायदेशीर आहे ती बेकायदेशीर आहे, जी गोष्ट चुकीची आहे ती चुकीचीच आहे. कुठल्याही समाजाला, कुठल्याही धर्माच्या व्यक्तीला कायद्यानुसार वागत असेल तर कुठलीही अडचण नाही, कुठलंही भिण्याचं कारण नाही. बेकायदेशीर कृत्य जर कोण करत असेल तर त्याच्या संदर्भानं तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे न पाहता राज्य सरकारनं जर त्या बाबतीमध्ये कायदेशीर भूमिका घेतली तर त्याच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचा आरोप करणं योग्य नाही.
विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते, ते म्हणतात सरकारनं खुलासा करा. जर का विरोधी पक्षनेता असा आरोप करतो तर सरकारनं या गोष्टी गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे.
हे पहा, मी हां,
नाही, त्याला जोडून एक प्रश्न असा आहे की शाहू महाराजांनी सुद्धा या संदर्भात असं सांगितलं होतं की प्रशासनानं बैठक घ्यावी, तर ती प्रशासनानं बैठक घेतली नाही, नाईलाजानं लोक सगळी गडावर गेले आणि ती परिस्थिती उद्भवली. तर विरोधी पक्षनेते आरोप करतायत, पुन्हा शाहू महाराज सुद्धा आरोप करतायत, त्यांनी पत्र काढून पण तसा आरोप केलाय.
सरकार गंभीर नाही आहे नक्कीच.
तर
शाहू महाराज हे सर्व महाराष्ट्राचं आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे. त्यांची जी सूचना आहे त्या संदर्भाने राज्य सरकार त्यामध्ये गांभीर्यानं घेईल. जर तशी बैठक घ्यायची राहिली असेल तर पुन्हा ती बैठक घेतली जाईल. कसल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती अबाधित राहील याच्याकरता राज्य शासन पुढाकार घेऊन प्रयत्न करेल. या संदर्भातल्या सूचना संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित पोलीस अधिकारी यांना देण्यात आलेल्या आहेत आणि समाजामधलं वितुष्ट वाढणार नाही याच्याकरताचं पुढाकार घेऊन बैठक घेऊन त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल.
खुलासा करा म्हणतात, दंगल कोणी घडवली? विजय
दंगल ही जी आहे ना त्या संदर्भामध्ये चौकशी पोलीस करतील आणि पोलिसांकडून जे अहवाल येईल त्याच्यावर ते निष्पन्न होईल की त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक समाजामध्ये वितुष्ट पसरवण्याकरता कोणी हे कृत्य केलंय का त्या ठिकाणी ती घटना जी आहे ती तिथल्या तिथल्या स्तरावरची अचानकपणे घडलेली घटना आहे.
सर, आत्ताच तुम्ही म्हटलं की मनोज जरांगे आणि यांचं आंदोलन जे सुरू आहे, मराठा विरुद्ध ओबीसी आणि दलित विरुद्ध जे असं हिंदू, असं हे जे महाराष्ट्रामध्ये एक डिकेड बघतोय सर आपण, हे असंच चालेल, एकमेकावर जर ठासून उभं राहणं, ह्याच्यावर संघर्ष निर्माण करणं हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि विरोधी पक्षाचे जे नेते म्हणतात की सरकार बग्याची भूमिका घेते, काय सरकारची भूमिका असणार?
हे पहा, उलट सरकारची या संदर्भामध्ये महाराष्ट्रातलं हे मराठा विरुद्ध ओबीसी किंवा ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं जातीय संघर्ष या महाराष्ट्रामध्ये होऊ नये. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, महाराष्ट्राला संत परंपरा आहे आणि महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या समरस झालेलं राज्य आहे. म्हणून आपल्या इकडं कधीही जातीय किंवा धार्मिक स्तरावरची टोकाची परिस्थिती कधी निर्माण होत नाही. गावगाड्यांमध्ये सर्व समाज घटक जे आहेत अत्यंत गुण्यागोविंदाने एकमेकाशी व्यवहार करत असतात, वागत असतात आणि हे महाराष्ट्राचं आपलं भूषण आहे. परंतु या दोन्ही आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातली परिस्थिती जी आहे ती सामाजिक संतुलन बिघडेल की काय अशी निर्माण झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि यातून मार्ग काढण्याच्या करता म्हणूनच राजकीय पक्षाच्या सर्व प्रतिनिधींना म्हणजे सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांना बोलवून माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती. मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला न जाता केवळ त्या ठिकाणी बाहेर मीडियामध्ये मागण्या करत राहणं यातून विरोधी पक्षाचा दुटप्पीपणा दिसतो. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना या बाबतीमध्ये म्हणजे राज्य सरकारला, मुख्यमंत्री म्हणजेच राज्य सरकारला या बाबतीमध्येच तोडगा काढण्याच्या बाबतीत सर्वांची भूमिका जाणून घ्यायची होती, समजून घ्यायची होती. त्यामध्ये कायदेशीर तज्ज्ञांचं देखील त्या ठिकाणी मत ओपिनियन घ्यायचं होतं आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार होतो. परंतु दुर्दैवानं विरोधी पक्षाने याला प्रतिसाद दिला नाही, त्यामुळं या सगळ्या गोष्टीला विरोधी पक्षाला सुद्धा जबाबदार धरावं लागेल.
साहेब, याचा जोडून एक प्रश्न आहे की सगळे विरोधकांच्यावर तुम्ही प्रश्नचिन्ह उभं करताय सगळे की विरोधक आले नाही त्या पोस्टला आणि पवार साहेबांच्यावर टीका केली गेली दोन्ही सभागृहामध्ये. हाऊस चालू असताना बाहेर अशी बैठक आयोजित केली जाते, हाऊसमध्ये का चर्चा होत नाही हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न असा आहे की पवार साहेबांच्यावर सगळे टीका केली सत्ताधाऱ्यांनी, हाऊस बंद पाडलं, पण तुम्ही कालचे तुमच्याच मंत्रिमंडळातले एक मंत्री, सरकारमधले मंत्री पवार साहेबांच्याकडे जाऊन दीड तास वेटिंग केलं आणि त्यांना मध्यस्थीची विनंती केली, हे कितपत म्हणजे नेमकं काय आहे?
हे पहा, सर्व पक्षीय बैठकीमध्ये पवार साहेबांना सुद्धा ते राजकीय पक्षाचे प्रमुख म्हणून आणि या राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले, केंद्रात 2 वेळाला केंद्रीय मंत्री राहिलेले आणि महाराष्ट्राच्या आरक्षणाच्या संदर्भातल्या परिस्थितीची आणि सामाजिक परिस्थितीची पुरती जाण असलेले आणि कायदेशीर त्यातली माहिती असलेलं ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून पवार साहेबांना सुद्धा त्या बैठकीचं निमंत्रण होतं. जसं काँग्रेसचे प्रमुख म्हणून काँग्रेसच्या काही प्रमुख लोकांना, त्याचबरोबर शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे यांना, या सगळ्यांना जे निमंत्रण दिलं होतं ते सभागृहामध्ये सर्वजण जाऊ शकत नाहीत. पवारसाहेब हे महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे सदस्य नाही आहेत, त्यामुळं ते विधिमंडळामध्ये कसा मुद्दा मांडू शकतील? आणि याकरता म्हणून सभागृहाच्या बाहेरच अशा पद्धतीची बैठक घेणं अपेक्षित होतं. यापूर्वी बोलवलेल्या बैठकीला सगळेजण उपस्थित होते.
आणि अतिशय सन्मानानं माननीय मुख्यमंत्र्यांच्या शेजारच्या खुर्चीवर पवारसाहेबांना त्या ठिकाणी स्थान देण्यात आलं होतं. आपण जे विचारताय की